नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण चोवीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चोवीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना. चोवीस जुलै स पंधराशे सदुसष्ट स्कॉटलंडची राणी मेरी पदच्युत झाल्यामुळे एक वर्षाचा जेम्स सहावा स्कॉटलंडच्या राजेपदी विराजमान झाला. चोवीस जुलै सतराशे चार ब्रिटनने जिब्राल्टरचा ताबा घेतला. चोवीस जुलै अठराशे तेवीस चिलीमध्ये गुलामगिरीची प्रथा समाप्त झाली. चोवीस जुलै एकोणीसशे अकरा हायराम बिंघॅम तिसरे यांनी पेरूतील माचू पिच्चू हे प्राचीन इंका संस्कृतीचे शहर शोधले. चोवीस जुलै एकोणीसशे एकतीस पीटर्सबर्ग, पेनिसिल्व्हेनिया येथील एका वृद्धाश्रमात आग लागून अठ्ठेचाळीस लोक मृत्युमुखी पडले. चोवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध, ऑपरेशन गोमोरा. दोस्त राष्ट्रांनी जर्मनीतील हॅम्बर्ग शहरावर तुफानी बॉम्बहल्ला सुरू केला. चोवीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर चंद्रमोहिमेनंतर अपोलो अकरा हे अंतराळयान पृथ्वीवर सुखरूप परतले. चोवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर वॉटरगेट प्रकरण. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सनने स्वतःविरुद्धचा पुरावा अवैधरित्या दडवून ठेवला होता. चोवीस जुलै एकोणीसशे नव्वद इराकने कुवेतच्या सीमेजवळ सैन्याची जमवाजमव करण्यास सुरुवात केली. चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी आर्थिक सुधारणांचा पाया घालणारा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. चोवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव बंगाली लेखिका महाश्वेतादेवी यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. चोवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव माजी हंगामी पंतप्रधान गुलजार गुलझारीलाल नंदा यांना आणि स्वातंत्र्यसैनिक अरुणा असफ अली यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान.
चोवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव परकीय चलन नियमन कायद्याचे फिरा जागी परकीय चलन व्यवस्थापन कायदा फिमा जारी करण्यात आला. चोवीस जुलै दोन हजार विप्रो आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत चेन्नईची विजयालक्ष्मी सुब्रमण्यम भारताची पहिली महिला ग्रँडमास्टर बनली. चोवीस जुलै दोन हजार एक टोकियो येथे झालेल्या जागतिक जलतरण स्पर्धेत शिखा टंडनने फ्रीस्टाईल प्रकरणात शंभर मीटर अंतर एकोणसाठ पॉईंट शहाण्णव सेकंदात पार केले. चोवीस जुलै दोन हजार पाच लान्स आर्मस्ट्राँगने टूर डी फ्रान्स ही सायकल शर्यत सलग सातव्यांदा जिंकली. चोवीस जुलैचे महत्त्वाचे जन्म. चोवीस जुलै सतराशे शहाऐंशी फ्रेंच गणितज्ञ संशोधक जोसेफ निकोलेट यांचा जन्म. चोवीस जुलै अठराशे एक्कावन्न जर्मन गणितज्ञ फ्रेडरिक शॉटकी यांचा जन्म. चोवीस जुलै एकोणीसशे अकरा हैदराबाद मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्यसेनानी गोविंदभाई श्रॉफ यांचा जन्म. चोवीस जुलै एकोणीसशे अकरा बासरीवादक संगीतकार अमलज्योती तथा पन्नालाल घोष यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू वीस एप्रिल एकोणीसशे साठ. चोवीस जुलै एकोणीसशे अठ्ठावीस गुजरातचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभा सदस्य केशुभाई पटेल यांचा जन्म. चोवीस जुलै एकोणीसशे सदतीस भारतीय अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक मनोज कुमार यांचा जन्म. चोवीस जुलै एकोणीसशे पंचेचाळीस विप्रो या जगप्रसिद्ध कंपनीचे चेअरमन अझीम प्रेमजी यांचा जन्म. चोवीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस पाकिस्तानी फलंदाज जाहीर अब्बास झहीर अब्बास यांचा जन्म. चोवीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर अमेरिकन अभिनेत्री, गायिका आणि नर्तिका जेनिफर लोपेझ यांचा जन्म. चोवीस जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. चोवीस जुलै अकराशे एकोणतीस जपानी सम्राट शिरकावा चोवीस जुलै अठराशे एकोणतीस अकराशे एकोणतीस जपानी सम्राट शिरकावा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात जुलै एक हजार त्रेपन्न. चोवीस जुलै एकोणीसशे सत्तर भारतीय उद्योगपती पीटर दी नरोन्हा यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस एप्रिल अठराशे सत्त्याण्णव. चोवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश पदार्थ वैज्ञानिक सर जेम्स चॅडविक यांचे निधन. तर त्यांचा जन्म वीस ऑक्टोबर अठराशे एक्क्याण्णव. चोवीस जुलै एकोणीसशे ऐंशी बंगाली हिंदी चित्रपट अभिनेते उत्तम कुमार यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस. चोवीस जुलै एकोणीसशे ऐंशी इंग्लिश विनोदी अभिनेता आणि गायक पीटर सेल्स यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस. चोवीस जुलै दोन हजार बारा सी टी स्कॅनचे शोधक रॉबर्ट लिडले यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस जून एकोणीसशे सव्वीस. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बाजूला बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.